आज महाराष्ट्राची परिस्थिती, देशाची परिस्थिती तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. एकमेव आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर सातत्याने इथल्या विचाराच्या विरोधामध्ये, इथल्या जातीवादी शक्तीच्या विरोधामध्ये, धनदांडग्यांच्या विरोधामध्ये बाळासाहेब आंबेडकर सातत्याने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये एक एल्गार पुकारून सातत्याने त्याला विरोध करीत आहे. ईव्हीएम मशीनचा मुद्दा असेल, ओबीसीचा प्रश्न असेल, भटकी मुक्तावरती अत्याचाराचा प्रश्न असेल, त्याचबरोबर काल घडलेला जो काही जनसुरक्षा कायदा जो विधेयक आहे त्या विधेयकाच्या अगोदर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका मांडलेली आहे, त्याला पण विरोध करत आहेत. दुर्दैवाची गोष्ट तुम्हाला सगळ्याला सांगायला हरकत नाही, महाराष्ट्रामध्ये असणारा जो काही राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस आहे, उद्धव ठाकरेची शिवसेना आहे, ह्या तिन्ही पक्षाने आम्ही सेक्युलर आहोत, आम्ही संविधानाला मानणारे आहोत, आम्ही भारतीय संविधानाचे रक्षक आहोत, शाहू फुले आंबेडकर विचाराचं आम्ही काम करतो, त्यांच्या विचाराचं जागरण करतो, त्यांच्या विचाराचं संरक्षण करतो, म्हणून इथल्या तमाम महाराष्ट्रातल्या दलितांना, मुस्लिमाला, आदिवासीला, भटक्याला गोड बोलून भारतीय संविधान हातात घेऊन ह्या ठिकाणी संविधान धोक्यात आहे म्हणून सगळ्यांचे मतं गोळा केले. आणि काल विधानसभे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यावेळेस जनसुरक्षा विधेयक पास झालं, मांडलं, त्यावेळेस ह्या महाराष्ट्रामध्ये एकही आमदार त्या ठिकाणी भूमिका मांडली नाही, त्याला विरोध केला. फक्त एकमेव आमदार होता कम्युनिस्ट पक्षाचे, त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडली. जामखेड कर्जतचे आमदार आहेत, आम्हाला वाटत होतं की जामखेड कर्जतचे आमदार जे आहेत त्या ठिकाणी रोहितदादा पवार तरी ह्या भूमिका मांडतील, पण त्यांनी भूमिका मांडलेली आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. काय राष्ट्रवादी सांगता आम्ही पुरोगामी आहोत, वेळ आली की सभेमध्ये सांगतात की आम्ही आंबेडकरवादी आहोत, वेळ आली की आम्ही सांगतो आम्ही संविधानवादी आहोत. आम्हाला वाटत होतं काल महाराष्ट्रामध्ये हे विधायक येण्याच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ह्या ठिकाणी एकत्र बसून ह्या विधेयकाला विरोध करतील असं आम्हाला वाटत होतं, परंतु हा सर्व आपला जो भ्रम आहे तो फेल गेलेला आहे. आणि हे सुद्धा त्या ठिकाणी भाजपचे बगलबच्चे आहेत, हे चमचे आहेत असं या ठिकाणी काल सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आपली खूप जबाबदारी वाढलेली आहे. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितले जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये कोर्टात जाणार. आदरणीय बाळासाहेब कोर्टातली लढाई लढते, आपल्याला सगळ्यांना रस्त्यावरची लढाई लढायची आहे.